नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे मेथीचे वडे. चला आपण त्याचे साहित्य बघून घेऊया. तर हे बघा, इथे मी मेथी घेतले, अशी साफ करून स्वच्छ धुवून आणि अशी एवढी कापले, म्हणजे काय जास्त बारीक नाही कापले, एवढीच आपल्याला कापून घ्यायची आहे. ही मेथी आहे, ही एक वाटी भरून मेथी घेतलेली आहे मी. एक वाटी भरून झाली ती कापून. आणि एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतलाय, हा बघा, तो लागणार आहे आपल्याला. आणि इथे बघा हे पोहे घेतलेत आपले नॉर्मल पोहे आपण बनवतो ना रोजचे पोहे, ते पोहे घेतलेत अर्धा कप. इथं मक्याचं पीठ 2 चमचे घेतले आणि अर्धी वाटी बेसन लागणार आहे आपल्याला. आणि इथे मी 1 चमचा आमचूर पावडर घेतले. तुमच्याकडे नसली तर तुम्ही चाट मसाला जरी वापरला तरी चालेल, लिंबूचा रस टाकला तरी पण चालेल. आणि इथं गूळ घेतलाय मी, गुळाची पावडर थोडी, 1 चमचा तीळ घेतले आणि आपला हा घरगुती मसाला घेतला 1 चमचा आणि हे काश्मीरी लाल पावडर घेतले. आणि ह्याच्यामध्ये मी वाटण करून घेतले. हे बघा, 2 ओल्या मिरच्या घेतल्यात, आलं घेतले, लसूण घेतल्यात 5-6 पाकळ्या आणि धने 1 चमचा आणि बडीशेप 1 चमचा. हे असं बिन पाणी घालताना जाडसर वाटून घेतले मी, हे बघा. तर चला आता आपण रेसिपीला सर्व सुरुवात करू. तर हे आपण पोहे घेतलेत ना, हे आता आपल्याला धुवून बाजूला करून ठेवायचे आहेत. जरा स्वच्छ धुवून घेते मी 2-4 पाण्याने. आता हे पोहे धुवून घेतलेत ना मी, ते आता साईडला करून ठेवते. आणि एक भांडं घेतलंय मी, त्याच्यामध्ये हा कांदा टाकून घ्यायचा, मेथी टाकून घ्यायची आणि हे आपण वाटण करून घेतले ना ते टाकून घ्यायचं. ह्याच्यामध्ये पण पाणी नाही घ्यायचं, असंच वाटण घ्यायचंय. हे बघा, आता हे बेसन पण आपल्याला टाकून घ्यायचंय. आता हे जेवढे मसाले आपण घेतलेत ना तेवढे आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. हे तीळ घेतलेत 1 चमचा, आमचूर पावडर आणि मक्याचं पीठ.
आणि हा गूळ, तुम्हाला जर गुळाऐवजी जरी साखर टाकायची असली ना तरी पण टाकू शकता, कारण थोडा चटपटीतपणा येतो ह्याला, गोड आंबट तिखट असं, त्याच्यामुळं. आणि आता आपलं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हिंग घेतलंय थोडा, धना पावडर आणि जिरा पावडर घेतले, हळद घेतले, जिरं टाकले, थोडं टाकले जिरं मी. आता हे आपल्याला असंच एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे एकजीव करून घेतले ना, आणि हे आता पोहे आपण धुवून ठेवलं होतं ते आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत टाकून. हे बघा मस्त भिजलेत ते. हे आता टाकून घेते याच्यामध्ये आणि हे पण आपल्याला आता एकजीव करून घ्यायचं आहे. असं म्हणजे कसं आपल्याला एक गोळा करून तयार करून घ्यायचा आहे. हे बघा आपण इथे काही पाण्याचा वापर नाही केलेला आहे आणि हा गोळा तयार करून घेतला आहे, कारण कसं कांद्याला पण पाणी सुटतं आणि पोहे पण आपण भिजवून घेतलेले आहेत ना, त्याचा ओलसरपणा, भाजीमध्ये पण पाणी असतं, त्याच्यामुळं आपण पाण्याचा वापर नाही केला आहे. आता थोडंसं तेल घ्यायचं आपल्याला याच्यावरती टाकून, म्हणजे कसं चिकटणार नाही ते, त्याच्यामुळं तेल टाकून घ्यायचं. हे बघा हा आता गोळा आपला तयार झालेला आहे. आता आपण वडे बनवायला सुरुवात करू. आता मी इकडे गॅस पेटून घेतलाय, त्याच्यावरती एक पॅन ठेवलाय आणि त्याच्यावर तेल टाकून ठेवलंय. हे एवढे गोले करून घ्यायचे आहे आणि आपल्याला वडे बनवून घ्यायचे असे. ह्या पद्धतीने आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत सगळे. तर इथे आपले वडे बनवून झालेले आहेत सगळे आणि तेल पण गरम झालंय. आता आपण हे शालो फ्राय करून घ्यायचं. तुम्हाला जर तळायचं असलं ना तरी तळू शकता. मी शालो फ्राय करून घेते आणि हे वडे खूप टेस्टी होतात, तुम्ही पण बनवा ह्या पद्धतीने. आणि मी ह्याच्यात कोथिंबीर टाकलेली नाही आहे, कारण मला मेथीचेच बनवायचे आहेत म्हणून मी कोथिंबीर नाही टाकले. थोडा याचा कलर चेंज झाला ना का मग आपण ते पलटून घ्यायचे. आता आपण बघूया पलटी करून.
तर ह्यांना मस्त असं खरपूस आपण ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे. तर हे बघा, आपले वडे दोन्ही साईडने असं खरपूस भाजून झाले. हे मी आता काढून घेते आणि ते दुसरे ठेवलेत ना ते पण आपण असेच भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, याचा कलर किती चेंज झालाय. तर हे बघा, हे मी तळून घेतलेत आणि दुसरे होते ना ते पण आता टाकून घेतले. आता हे पण तसेच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपले वडे दोन्ही साईडने मस्त असं खरपूस भाजलेत. आता मी गॅस बंद करते आणि हे काढून घेते. हे बघा, रेसिपी आवडली असली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी गॅस बंद करते आणि हे आता काढून घेते. तर इथे आपले मेथीचे वडे बनवून तयार झालेत. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि असे वडे बनवा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.